नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर संगमनेर तालुक्यात कमालीचा बदल झाल्याचे पाहायला मिळत आहे. जिल्ह्यासह प्रदेश काँग्रेसवर पकड असणाऱ्या माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना पराभव पत्करावा लागला असला तरी तात्काळ त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत आढावा बैठका घेत तालुका दौरा सुरू केले. राज्यात आलेले महायुतीचे सरकार हे महाविकास आघाडीला भविष्यात येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठे आव्हानात्मक ठरणारे असले तरी आपापले गण गट सांभाळून असणारे अनेक कार्यकर्ते व नेते हे तयारीलाही लागले असल्याचे दिसून येते. संगमनेरच्या तालुक्याचा घारगाव बोटा हा पठार भाग अकोले विधानसभेला जोडला गेल्याने दोन्ही तालुक्यातील नेत्यांसमवेत जुळवून घेण्यात पठार भागातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य दिसून येतात. महाविकास आघाडीचे अमित भांगरे यांच्या विजयासाठी थोरातांचीही यंत्रणा निवडणुकीच्या नियोजनात सहभागी होती. त्यात विद्यार्थी चळवळीत चांगले काम केलेले युवा नेते व युवा उद्योजक असलेले गौरव डोंगरे पाटील हे सक्रिय सहभागी दिसले होते. पण काँग्रेसच्याच एका गटाकडून विरोधात मतदान झाले असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे व त्यामुळेच अमित भांगरे यांचा पराभव झाल्याचे पठार भागात बोलले जात आहे. पठार भागात ज्या काही तुल्यबळ पुढाऱ्यांचे नाव घेतले जाते त्यात आता युवा नेतृत्व म्हणून व पुढील पिढीचा आवाज म्हणून गौरव डोंगरे याचे नाव येत असून सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसोबत असलेले मैत्रीचे संबंध तसेच पक्षविरहित सर्वांच्या मदतीसाठी उपलब्ध असणारे व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख असल्याने सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांना ते आपलेसे वाटतात. त्यामुळेच काही भागात राजकारण विरहित बोर्ड लागल्याने गौरव डोंगरे यांच्या भविष्यातील वेगळ्या राजकीय वाटचालीबाबतही तालुक्यात चर्चा पाहायला मिळाली. विविध आध्यात्मिक धार्मिक उपक्रमांना देणग्या, सामाजिक कार्याचे आयोजन तसेच विद्यार्थी युवकांच्या व शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर शासन दरबारी पाठपुरावा करून हाती घेतलेले काम पूर्ण करण्यात गौरव तरबेज असल्याने व दांडगा जनसंपर्क तयार केल्याने राजकारणात त्याला मोठ्या संधीची अपेक्षा पठार भागातील मित्रपरिवार व शुभचिंतकांना आहे. गौरव डोंगरेंच्या वाढदिवसाच्या निमित्त पठार भागासह संगमनेर शहरात शुभेच्छा फलक लागले. त्या फलकांवर भविष्यातील राजकीय पावले कशी असणार याचे संकेत गौरव डोंगरे मित्रपरिवाराने लावलेल्या शुभेच्छांमार्फत देण्यात आले. गौरवच्या रूपाने जिल्हा परिषदेवर एक युवा आणि सौजन्यशील स्वभावाचा उमेदवार थोरात तांबेंकडून देण्यात येईल अशी ही चर्चा आता सर्वत्र सुरू झाली आहे. गौरव डोंगरे हे काँग्रेसच्या विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेले एक युवा नेतृत्व म्हणून तालुका त्यांच्याकडे बघतो. अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्या खंद्या समर्थकांमध्ये त्यांचे नाव अगदी अग्रभागी असल्याने संगमनेर तालुक्यात पठार भागात यंदा काय जादू चालते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Your report, Maharashtra online, Ghargaon.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.